नांदेड जिल्ह्यातील मुदखेडवरून मालतळ्याकडे जात असलेले क्लोजर जीप येळी महाटी गावाजवळ असणाऱ्या गोदावरी नदीच्या पुलावरून नदीपात्रात पडल्याने गाडीतील दोन जण जागीच ठार झाले. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार शेखाचीवाडी येथील उद्धव आनंदराव खानसोळे यांची एम एच सव्वीस बी क्यू वीस एकसष्ट क्रमांकांची क्लुझर जीप भाड्याने चालते. शुक्रवारी एक खाजगी भाडे झाल्यानंतर सोबत असलेला आपला मित्र थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे राहणार येळी यांना सोडण्यासाठी उद्धव खानसोळे हा युवक क्लुझर जीप घेऊन शुक्रवारी सायंकाळी मुदखेडकडून येळी गावाकडे जात होते आणि यावेळी येळी महाटी पुलावरती ही जीप आली असता जीपचे अचानक पुढचे टायर फुटले आणि त्यामुळे चालकाचे जीपवरील नियंत्रण सुटले आणि जीप थेट गोदावरी नदीत कोसळली. ही बाब काही नागरिकांना समजताच मुदखेड पोलिसांना घटनेबाबत कळवण्यात आले. त्यावेळी मुदखेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नांदेड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे पथक हे देखील घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जीप आणि दोन मृतदेह गोदावरी नदीतून बाहेर काढण्यात आले. या घटनेमध्ये थोराजी उर्फ बबलू मारुती ढगे वय वर्ष पंचवीस आणि उद्धव आनंदराव खानसोळे वय वर्ष तीस हे दोघे तरुण ठार झाले आहेत आणि या घटनेमुळे येळी महाटी मुदखेड तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी मुदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असल्याचं सांगण्यात आलं आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.